तर धारावीचा कायापालट नेमका कसा होणार आहे, एकदा ग्राफिक्सच्या माध्यमातून पाहूया. महाराष्ट्र सरकार आणि अदानी समूहाचा संयुक्त उपक्रम हा असणार आहे. अदानी समूहानं 5069 कोटी रुपयांच्या प्राथमिक गुंतवणुकीसह निविदा जिंकली. 600 एकर परिसरातील झोपडपट्ट्यांचा पुनर्विकास होणार आहे. तर 60,000हून अधिक झोपडपट्टी धारकांना या प्रकल्पाचा फायदा होईल. पात्र झोपडपट्टी धारकांना 350 स्क्वेअर फुटांचं घर मिळणार आहे. पुनर्विकास प्रकल्प पूर्ण होण्याचा कालावधी 17 वर्षांचा असेल. 7 वर्षात झोपडपट्टी धारकांचं पुनर्वसन केलं जाणार आहे. असंघटित उद्योगांचं धारावीतच पुनर्वसन केलं जाईल. आणि सध्या नेमकं धारावीत काय आहे ते देखील एकदा ग्राफिक्सच्या माध्यमातून पाहून घेऊ. धारावी झोपडपट्टी मुंबईच्या मध्यवर्ती भागात वसलेली आहे. जवळपास 600 एकरवरती धारावीची झोपडपट्टी पसरलेली आहे. 60,000हून अधिक झोपडपट्ट्यांमध्ये 10 लाखांहून अधिक लोक राहत आहेत. जगातील सर्वात मोठी झोपडपट्टी अशी धारावीची ओळख आहे. तर आपण बघतोय ह्याच धारावीचा आता कायापालट होणार आहे.